श्री स्वामी समर्थ. वाळवणीचे पदार्थ बनवण्याच्या काही टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळी वाळवणीचे पदार्थ जसे की नाचणी पापड, साबुदाणा पापड, चकली, वेफर्स, कुरड्या, सांडगे इत्यादी पदार्थ कडक उन्हाळा सुरू झाल्याशिवाय करण्याची घाई करू नका. जर हिवाळ्यात वाळवणीचे पदार्थ केले तर ते पदार्थ तळताना किंवा भाजताना फारसे फुलून येत नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये वाळवणीचे पदार्थ तयार करण्याच्या काही टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणतेही पापड लाटताना तेलाचा वापर करू नये किंवा कमीत कमी करावा. जास्त तेलाचा वापर केल्यामुळे पापड जास्त दिवसात खवट लागतात, म्हणून तेल कमी वापरा किंवा वापरू नका. कमी तेलात लाटलेले पापड वर्ष दोन वर्ष तसेच छान राहतात. ज्या दिवशी चांगलं ऊन पडलं असेल त्याच दिवशी पदार्थ बनवावेत आणि 2-3 दिवस छान कडक वाळवून मगच डब्यात भरावे. यामुळे पदार्थ तसेच राहतात, त्यांना बुरशी लागत नाही. साबुदाण्याचे पापड तयार करताना साबुदाणा खूप जास्त चोळून धुवू नये. चोळून धुतल्यामुळे साबुदाण्यामध्ये स्टार्च कमी होते. उन्हाळी वाळवणीचे सगळे पदार्थ तयार करताना सर्व साहित्य फ्रेश वापरावे, जसे की बडीशेप, जिरे, पापडखार आणि इतरही साहित्य ताजे वापरल्याने पदार्थाची चव वाढते. साबुदाण्याचे पापड, पळी पापड किंवा इतरही पापड बनवताना मिश्रण किंवा पापडाचे पीठ गरम असतानाच पापड बनवावे. यामुळे हव्या त्या आकारात छान पापड तयार होतात. पीठ किंवा मिश्रण थंड झाल्यानंतर पापड व्यवस्थित बनत नाहीत. बटाटा चिप्स तयार करण्यासाठी नेहमी जुना आणि जाड सालीचा बटाटा घ्यावा. नवीन बटाट्याचे चिप्स तळल्यानंतर लगेच लाल होतात, कारण त्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. बटाट्याचे चिप्ससाठी बटाटा मोठ्या आकाराचा घ्यावा. तसेच बटाटे कडक असावेत, मऊ पडलेले नसावे किंवा मोड आलेले देखील नसावे. अशा बटाट्यांचे चिप्स जास्त दिवस टिकत नाही. तांदळाच्या पापडांचे पीठ जास्तीचे एकदाचे शिजवून ठेवू नये, कारण पीठ गार झाल्यानंतर पिठाचा चिकटपणा कमी होऊन पापड लाटताना फाटतात, तसेच जाडसर लाटले जातात. म्हणून शक्यतो पीठ गरम असल्यावर पापड लाटून घ्यावेत. उडदाच्या पापडासाठी शक्यतो बाजारात मिळणारे पापड मसाला वापरावेत.
यामुळे पापड अतिशय चविष्ट होतात. तसेच पापडात मसाल्याचे योग्य ते प्रमाण घालता येते. घरी बनवलेल्या मसाल्याने चवीचा अंदाज चुकू शकतो. नागली किंवा गहू तांदूळचे पापडांचे पीठ शिजवण्यासाठी जाड तांदळाचे पातेले, जाड तळाचे पातेलं घ्यावं, जेणेकरून पीठ शिजवताना तळाशी जास्त चिकटणार नाही. पितळेचं पातेल पीठ शिजवण्यासाठी अतिशय चांगलं असतं. मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यामध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजे 1 किलोसाठी 1 वाटी लसूण घालावा. यामुळे सांडगे खूपच टेस्टी आणि खमंग बनतात. बाजरीच्या पिठाचे वडे बनवताना पीठ गरम असतानाच वडे झारून घ्यावेत. थंड झाल्यावर मिश्रण व्यवस्थित झारले जात नाही. तसेच जास्त पाणी लावून वडे बनवल्यास वडे चपटे होतात, जास्त दिवस टिकत नाही, लवकर वड्यांना बुरशी येते. बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप 3 ते 4 वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे. यामुळे बटाट्यात असणारे स्टार्च पाण्याद्वारे निघून जाते. जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यावर हे चिप्स लाल दिसू लागतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.